नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि त्यामध्ये अक्षय आता इरावतीला सांगत असतो की हे बघ आत्या, आईला घरातून घालवण्यामागे जर तुझा हात असेल तर ही माझ्यासाठी खूप मोठी दुःखाची बाब असेल आणि जर तू हे खरोखर केलं नसेल तर मी यांना सांगन माझ्या आत्यावरती तुम्ही आरोप जे लावले ते खोटे आहेत, तेव्हा तुम्ही असे आरोप करू नका. तर इरावती म्हणते की ठीक आहे ना रे अक्षय, मी मान्य करते आणि जर आपण तिथे गेलो तर ते ताट जर भेट मिळालं नाही तर मग तिथे काय सगळं काही कळेलच ना आपल्याला. अक्षय म्हणतो की हो बरोबरच आहे. आणि इरावती म्हणते की जर तिथे ते ताट मिळालं तर तू म्हणेल ती शिक्षा भोगायला मी तयार आहे अक्षय. आणि पंकज काका म्हणतात की चला लगेच जाऊया आपण आटगळीच्या खोलीमध्ये, म्हणजे तिथल्या तिथे आपल्याला कळेल ते ताट तिथे आहे की नाही. इरावती डोक्याला हात लावत रडण्याचे नाटक करते आणि आता तिथेच टेबलवर बसली. पंकज काका म्हणतो की जर आपण आडगळीच्या खोलीत गेलं आणि सीमा आईचं जर जेवणाचं ताट तिथं भेटलं तर हिचा खरा चेहरा आपल्याला कळेल आणि आपल्या समोर येईल. आणि पंकज आता मंगला मावशीला म्हणतो की मँगो मँगो, अगं उचल तिला आणि चल तिला घेऊन हसतच. इकडे आता मंगला मावशी म्हणते की अगं इरा चल चल चल. इरावती आता मनातून खूप खुश झालेली असते. आणि त्यानंतर मंगला मावशी इरावतीचा हात धरून आता आतगळीच्या खोलीत घेऊन जाते आणि त्यांच्या पाठोपाठ आता सगळेजण तिथे जातात. आणि आई आजी, रामा, अक्षय, इरावती सगळेजण आता त्या आडगळीच्या खोलीत येतात. आणि त्याच वेळेस इरावती म्हणते की बघा ना कुठे होतं ताट, कॉटवर होतं की इथे टेबलवर होतं की इकडं होतं तिकडं होतं. आई आजी, रमा सगळेजण त्या टेबलकडे बघतात पण त्या टेबलवर आता कुठलंही ताट नसतं. इरावती आता रामाकडे, पंकज काकाकडे, मंगला मावशीकडे बघते आणि म्हणते की मी सीमा वहिनीला इथे डांबून ठेवलं होतं ना आणि जेवणाचं ताटसुद्धा इथेच होतं, कुठेही मग ते ताट? काहीही खोटं बोलताय तुम्ही. तेव्हा आता रमा ही रागाने मंगला मावशी आणि पंकज काकाकडे बघते आणि त्यांना खुणावत म्हणते की काय कसं झालंय हे आणि काय चाललंय. आणि आता इरावतीने ते ताट कसं गायब केलं हे आता इरावतीच्या डोळ्यासमोर येते. ज्यावेळेस इरावती सीमाला आता बघायला तिथे आलेली असते आणि त्याच वेळेस इकडे आता इरावती तिथे येऊन इरावती विचार करते की जर रमा सीमा वहिनीला घेऊन आली तर नक्कीच हे ताट सगळ्यांना दाखवील असे म्हणत इरावतीने ते ताट पुन्हा आता त्या पाठीमागच्या रूममध्ये नेऊन ठेवलेलं असतं आणि हे आता इरावतीला आठवतं. आणि इरावती आता रमाकडे बघत म्हणते की काय गं रमा, कुठेही ताट? तेव्हा आई आजी म्हणते की तिला काय विचारते, मला विचार ना, मी स्वतः ते ताट बघितलं होतं. आई आजी म्हणते की इथे ताट होतं आणि तेही मी बघितलं होतं. इरावती म्हणते की आई पण आत्ता आहे का? आणि इरावती म्हणते की तुम्ही माझ्यावर काय वाटेल तो आरोप लावताय. इरावती म्हणते की काका आणि मावशी मला मागाशीच म्हणाले ना त्यांनी मला जागचं हालू दिलं नाही म्हणून. इरावती म्हणते की मग ते समोर असताना मी जाणार कुठे आणि इथून ताट हालेल तरी कसेल, आणि तुम्हाला असं वाटतंय का मी काही जादू केली आहे म्हणून. आता इरावतीला राग येतो. इरावती म्हणते की अक्षय तूही आता काहीही बोलू नकोस.
आणि तूही यांच्यावरती विश्वास ठेवला आणि तू सुद्धा यांच्यावरती आंधळा विश्वास ठेवला, तेव्हा आता मला सुद्धा आता तुझं काहीही ऐकून घ्यायचं नाही. आणि इरावती रागाने म्हणते की मी आता तुला फक्त एवढंच सांगते की या रमाला आता तू घरातून काढून टाक अक्षय. आणि इरावती म्हणते की खरं तर मीच जाणार होते अमेरिकेला, पण आता मी अमेरिकेला नाहीच जाणार आणि हिलाच पळवून लावील. इरावती म्हणते की आता स्वतःला प्रूव्ह केल्याशिवाय मी जाणार नाही आणि आता हीच घराबाहेर जाईल. आणि इकडे इरावती आता रमाला म्हणते की आता लवकरच तू घराबाहेर जाशील. आता अक्षय म्हणतो की आई घरी परत आली हे सगळ्यात जास्त आत्ता महत्त्वाचं आहे, तेव्हा बाकीचे विषय आता बाजूला ठेवा. तर इरावती आता डोक्याला हात लावते आणि अक्षय म्हणतो की तेव्हा प्लीज आता हा विषय नको, चला. आणि सगळेजण आता तेथून जाऊ लागतात. आणि त्यानंतर इकडे आता सगळेजण बाहेर जाताच आता रमा रागाने इरावतीकडे बघते आणि त्या आडगळीच्या खोलीचा दरवाजा बंद करते. तेवढ्यात आता इरावती रमाकडे बघते आणि म्हणते काय काय आहे ग तुझ्या डोक्यात? आणि रागाने रमा आता इरावतीकडे येत इरावतीचा गळा आवळते आणि इरावतीला कॉटवर ढकलते. आणि रमा आता इरावतीला म्हणते की इथेच तू आईला डांबून ठेवलं होतंस ना. इरावती आता कॉटवर पडत रमाकडे बघते. रमा म्हणते की तुला एकच गोष्ट सांगून ठेवते. आणि रमा म्हणते की तुझ्या पापाचा घडा आता भरलाय आणि 99 पापं आता झालीत, आता अजून तू एक जरी पाप केलं ना माझ्या इतकं वाईट कोणी नसेल, असे आता रमा इरावतीला सांगते. आणि इरावती उठून उभा राहत म्हणते की काय करणार आहे. पुन्हा रमा आता इरावतीला लोटते. रमा म्हणते की माझं बोलणं काही अजून संपलं नाहीये, माझ्या आयुष्याची तू राख रांगोळी केलीस. रमा म्हणते की तू मला माझ्या मुलीपासून आणि माझ्या नवऱ्यापासून तोडलंस, डिवोर्स पेपरवरती मला सह्या करायला तूच लावल्या, माझ्या आईचा सुद्धा खून तूच केला. रमा म्हणते की या सगळ्यांची एकमेव साक्षीदार मी आहे आणि या सगळ्या मी तुला सांगते ना त्या गोष्टी नाही आहेत, ते खऱ्या घटना आहेत. आणि रमा म्हणते की तुझी सगळे पाप, तुझे सगळे एक एक पाप मी कशी बाहेर काढते ना ते आता तू बघतच राहा. रमा म्हणते की जेव्हा तू माझ्या आईचा खून केला तेव्हा मी काही करू शकले नव्हते. आणि रमा म्हणते की पण आता मी माझ्या माणसांशी तुला वाईट वागू देणार नाही. तर इरावती रमाला म्हणते की काय करशील? आणि लगेच आता इरावती म्हणते की बघतेस काय काय करशील ग? तेव्हा रमा म्हणते की खून करणार आहे मी तुझा, जसा तू माझ्या आईचा खून केला तसा मी तुझा खून करणार आहे. आणि इरावती म्हणते की मी खूप ओरडून ओरडून सगळ्यांना सांगेन. त्यानंतर आता रमा म्हणते की कितीही ओरडली आणि कितीही कुणाला सांगितलं ना तरीसुद्धा कोणी तुझं ऐकणार नाही. आणि त्यानंतर आता इरावती मोठ्याने अक्षय अशी हाक मारते तेव्हा रमा आता पुन्हा इरावतीचा गळा दाबते. आणि त्यानंतर आता पुन्हा रमा जोराने इरावतीचा गळा दाबते आणि इरावतीचा गळा दाबता क्षणी इरावतीचा श्वास गुदमरू लागतो. पण तेवढ्यात आता पाठीमागून दरवाजातून अक्षय तिथे येतो तर आणि रमा आता पटकन अक्षय येता क्षणी इरावतीपासून बाजूला जाते.
आणि दरवाजा उघडते तर अक्षय समोर इरावतीला बघतो. इरावती आता घामाघूम झालेली असते आणि खोकू लागते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की काय झालं आत्या? तेव्हा रमा म्हणते काही नाही, इरावतीला जरा समजावून सांगत होते. आणि पटकन इरावतीला आता रमा मिठी मारते आणि पाठीमागून आता रमा तिचे नख इरावतीच्या पाठीला लावते आणि इरावतीच्या कानात रमा म्हणते की जर काही ओरडली ना तर मग बघ मी खरोखर तुझा कसा गळा दाबते ती. इरावती आता जाम घाबरलेली असते. अक्षय आता रमाला म्हणतो की बरं जाऊ द्या आता तो विषय नको, चला. आणि गोड बोलून इरावतीचा हात धरून आता रमा इरावतीला म्हणते की इरावती आत्या चला घरामध्ये चला. आणि त्यानंतर इकडे आता अक्षय हा आई आजीच्या बेडरूममध्ये येतो आणि इकडे आई आजी आता अक्षयला म्हणते की नशिबाने आज आपली सीमा आपल्याला मिळाली अक्षय, आणि जर आपली सीमा आपल्याला मिळाली नसती तर आपण काय केलं असतं अक्षय. अक्षय म्हणतो की खरं तर रमाच्या प्रयत्नांमुळे आपली आई सापडली. अक्षय म्हणतो मी तर आशा सोडली होती, मला माहीतच नव्हतं की आता आई मिळेल की नाही मिळेल, पण रमाने प्रयत्न केले, रमाने मात्र प्रयत्न सोडले नाही. आणि आई आजीच्या डोळ्यात आता पाणी येतं तर अक्षय म्हणतो काय झालं? तेव्हा आई आजी म्हणते की काही नाही रे, रमाच्या बाबतीत मी खूप चुकले, त्यावेळेस तू मला समजावून सांगत होता आणि आज मी तुला समजावून सांगते. आई आजी म्हणते की त्यावेळेस माझ्या पोझिशनमध्ये तू आहे आणि तुझ्या पोझिशनमध्ये आज मी आहे. आणि आजी म्हणते की हे सगळं त्या इरावतीमुळे झालंय. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आजी सगळ्यांना असं वाटत असेल की मला काही कळत नाही म्हणून, पण मला सगळं कळतंय. अक्षय म्हणतो की आत्या आता जास्त ओव्हरॅक्ट करते, ती रमाला ओरडते आणि ती जास्तच अजून काही ड्रामा करते हे मला दिसतंय. आणि आता आई आजी म्हणते की हे बघ अक्षय, मान्य आहे की तिने आतापर्यंत आपल्याला सांभाळलंय. तर अक्षय म्हणतो हो, कोणत्या परिस्थितीत आपण होतो, पण काही जरी झालं तरी तिने आपल्याला सांभाळलंय ना. आई आजी म्हणते की अरे तिने आपल्याला सांभाळलंय, पण त्यामागे सुद्धा काहीतरी स्वार्थ असेल तिचा. आणि लगेच आता आई आजी म्हणते की तू इरावतीला थोडक्यात तुझ्या मनात बसू नकोस आणि तिच्यावर विश्वास ठेवू नकोस, कारण आज तुझ्याबरोबर आज सीमाला शोधण्यासाठी इरावती नव्हती, रमा होती, रमा. आणि जी आई आजी आता अक्षयला म्हणते की जी बायको आपल्या नवऱ्यासाठी एवढं सगळं करते ती असं मनाने करत नाही, आतून असतं ते प्रेम असतं. तेव्हा अक्षय म्हणतो की आई आजी जाऊ दे ना गं, आता तो विषय पुन्हा नको. अक्षय म्हणतो की तिचं माझ्यावरती प्रेम बीम काही नाही. आणि अक्षय तेथून जाऊ लागतो. तेव्हा आई आजी म्हणते की अक्षय तुझं आहे का मग तिच्यावरती प्रेम? विचार करत अक्षय आई आजीकडे बघतो आणि पुन्हा तेथून काहीही न बोलता निघून जातो. आणि त्यानंतर आता इकडे अक्षय त्याच्या बेडरूममध्ये येतो. रमा बसलेली असते. अक्षय आता रमाकडे बघतो आणि त्याच वेळेस अक्षयला आता ट्राफिकमध्ये रमा कशी आईला शोधत शोधत आता पुढे गेली होती आणि त्या टेम्पोचा नंबर भेटता क्षणी अहो तो टेम्पो असे म्हणत रमाने कसे त्या टेम्पोच्या पाठीमागे पळतच धाव घेतली होती अक्षयला आठवते. आणि त्यानंतर आता रमा पळत असताना रमाचा पाय कसा फिसकटला आणि रमाचे सँडल कसे दुमटले, तर आपण रमाला पुन्हा कसं रिक्षात बसवलं हे सगळं आता अक्षयला आठवते. त्यावेळेस रमाने अक्षयला सांगितलेले असते की माझा पाय आता दुखायला लागला, पण तुम्ही पटकन त्या टेम्पोच्या पाठीमागे जा. हे सगळं आता अक्षयला आठवून अक्षय आता रमाकडे बघतो आणि रमाचा पाय आता दुखत असतो आणि रमा तिच्या पायाकडे बघत आता सोफा सीटवर बसलेली असते. आणि अक्षय आता रमाला म्हणतो की मी अर्था किंवा आरोहीला पाठवतो, त्या तुमच्या पायाला मलम लावून देतील. तेव्हा रमा म्हणते की काही गरज नाही, मी आई आजींकडे जाऊन घेईल मलम लावून. आणि तशाही आता त्या आई आजींच्या रूममध्ये झोपल्या. तेव्हा अक्षय आता रमाकडे बघतो आणि लगेच आता अक्षय हा रमासमोर बसतो. तेव्हा आता रमा म्हणते की नाही, माझ्या पायाला कुणी हात लावलेला मला नाही आवडत. आणि त्यानंतर आता अक्षय रमाला म्हणतो की हे बघ, मी काही तुला हे नाही करत आहे, मला फक्त तुला मलम लावायचा आणि तू गप्प बसून राहा, तू आता काहीही बोलायचं नाहीयेस. आणि पटकन अक्षय आता रमाचा पाय धरतो आणि अलगद रमाच्या पायाचा तळवा आता आता अक्षय हा आपल्या हातात घेऊन थोडीशी साडीवर करतो. आणि अक्षय आता रमाला म्हणतो की कुठे दुखतंय सांग. आणि रमा म्हणते की नाही. तेव्हा अक्षय आता पुन्हा रमाची अजूनच थोडीशी साडीवर करतो आणि म्हणतो इथे वर दुखतंय का? तर रमा म्हणते नाही. आणि त्यानंतर आता अक्षय रमाचा पाय धरून रमाच्या पायाला आता मलम लावतो. त्यावेळेस अक्षयला आठवतं की आपण पूर्वीसुद्धा असं रमाला मलम लावला होता आणि त्यावेळेस सांगितलं होतं की रमा, मी डोळे बंद करून घेतलेत आता आणि मला आता समोरचं काही दिसत नाही, मला डोळे उघडे ठेवायची गरजच नाही. आणि पुन्हा आता अक्षयला अक्षयचा हात बाजूला घेत रमा तिचा पाय बाजूला घेते आणि म्हणते की नाही, करते मी, माझं मला करू द्या. तर अक्षय म्हणतो आता काय झालं? आणि अक्षय म्हणतो की मी लावतोय मलम म्हणून याचा राग आलाय का? तर रमा म्हणते की तसं काहीच नाही. आणि पुन्हा आता अक्षय म्हणतो की मी डोळे मिटून घेतो आणि दे इकडे पाय असे म्हणत आता पुन्हा अक्षय रमाचा पाय आपल्या हातात घेतो आणि मलम आता अक्षय हा रमाच्या पायाला पुन्हा एकदा लावू लागतो. अक्षयने आता डोळे बंद केलेले असतात आणि त्यानंतर डोळे बंद करून अक्षय पुन्हा रमाच्या पायाला मलम लावू लागताच पूर्वीच्या सगळ्या आठवणी अक्षयच्या डोळ्यासमोर आता नव्याने ताज्या होतात आणि अक्षय त्या आठवणीत हरवून जातो आणि रमाला मलम लावू लागतो. आपण रमासोबत कसे आता रंगपंचमीमध्ये रंग खेळलो होतो हे आता अक्षयला आठवतं आणि रमाचा त्यावेळेस रंगपंचमी खेळताना कसा पाय दुखावला होता हे देखील आता अक्षयला आठवतं.
आणि त्यानंतर आता अक्षय हा रमाकडे बघतो तर रमासुद्धा आता जुन्या आठवणीत हरवून जाते आणि पहिल्या पावसामध्ये आपण अक्षयसोबत कसा छत्री फेकून देत रोमांस केला होता आणि पावसामध्ये भिजलो होतो हे सगळं आता रमालासुद्धा आठवते. रमा आता समोर बघते तर अक्षय आता डोळे झाकून रमाच्या पायाला मलम लावत असतो. आणि त्यानंतर आता आपण आंघोळ करत असताना रमा आपल्याला कशी बघत होती तर आंघोळ करून झाल्यानंतर आपण कसे बाहेर आलो आणि रमाच्या कमरेला टॉवेल लावून आपण रमाला कसं आपल्याकडे ओढलं हे आता सगळं अक्षय आता त्याला आठवून रमाच्या पायाला मलम लावत असतो. आणि अक्षयने आता रमाला सांगितलेले असते की मी तुला ना कधीही दुःख देणार नाही आणि कायम मी तुला सुखात ठेवीन हे बोलणे आता रमाला आठवते. आणि रमा म्हणते की मी या अगोदरही तुमचीच होते आणि या पुढे सुद्धा तुमचीच असणार आहे. आणि अक्षयच्या डोळ्यासमोर ते सगळं आठवून अक्षय आता रमाच्या पायाला मलम लावतो आणि रमाला म्हणतोय की आता बरं वाटतंय का? आणि अक्षय आता रमाला म्हणतो की जर तुला बरं वाटत नसेल तर मला तसं सांग, उगाच बरं वाटतंय असं म्हणू नकोस. आणि अक्षय म्हणतो की माझे डोळे बंद आहेत. तेव्हा रमा म्हणते की मला आता बरं वाटतंय. आणि तेवढ्यात आता अक्षय रमाकडे बघत आता रमा समोरून उठून बाजूला जाऊन बसतो. पण त्याच वेळेस अक्षयच्या खिशातील त्या एंगेजमेंटची रिंग असलेली डबी आता खिशातून खाली पडते आणि रमा ती डबी बघते. अक्षयकडे बघत आता रमा म्हणते की एंगेजमेंटची रिंग खिशातच घेऊन फिरताय वाटतं. तेव्हा अक्षय रमाकडे बघतो. अक्षय ती डबी आपल्या हातात घेतो आणि रमाला म्हणतो की आता आत्याने मला ही रिंग दिली कपाटात ठेवून द्यायला. आता रमा अक्षयला म्हणते की एवढं सगळं घडलं तरी सुद्धा तुम्हाला एंगेजमेंट करायचीच आहे का? रमा म्हणते की बरोबर आहे, तुमचं ठरलंयच ना एंगेजमेंट करायची, मला सांगा बरं का तुम्ही कधी एंगेजमेंट करणार आहात ते. आता अक्षयला राग येतो आणि अक्षय म्हणतो की सांगेल ना, वेळ आल्यानंतर मी कधी एंगेजमेंट करणार आहे तुला सांगेल. आणि पटकन शेजारच्या टेबलच्या ड्रॉवरमधून रुमाल काढत अक्षय आता त्या रुमालाची घडी घालतो आणि तो रमासमोर बसत आता तो रुमाल रमाच्या पायाला बांधू लागतो. रमा पटकन अक्षयकडून तो रुमाल हातात घेते. अक्षय म्हणतो घालणार आहे मी रिंग, थांबवणार आहेस का तू मला? तर रमा म्हणते मी कशाला थांबू, तुम्हाला आता तुमचे निर्णय घेता येतात. रमा म्हणते की तेव्हा तुम्ही आता घेतलाय ना निर्णय आणि तोही मनापासून घेतलाय ना. रमा म्हणते की मी फक्त एवढंच करेन, तुमच्या एंगेजमेंटला ना छान गिफ्ट घेऊन येईल. रमा म्हणते काय आहे ना, आता मला वेळच नाही मिळाला गिफ्ट आणायला. आणि रमा म्हणते की त्यावेळी मी नक्की गिफ्ट घेऊन येईल. आणि अक्षय रागाने तेथून निघून जातो. रमा ओरडतच म्हणते की रिंग घेऊन जा नाही तर परत. आणि लगेच अक्षय तेथून निघून गेलेला बघून रमा तिच्या हातात असलेली मलमची डबी आता फेकून देते. आणि इकडे आता पंकज काका बाहेर येऊन दारू पित असतो आणि पंकज काका ती दारूची बाटली आपल्या हातात घेत म्हणतो की किती जरी माणूस पुढे गेला तरी जुन्या गोष्टी कधी विसरत नसतो. आणि पटकन त्या दारूच्या बाटलीचा आता पंकज काका किस घेतो आणि ते आता अक्षय बाहेर येतो आणि पंकज काकाचे ते बोलणे ऐकताच अक्षय पटकन आता घराच्या पाठीमागे जातो. तर पंकज काका समोर दारू पित असतो. तर अक्षय म्हणतो की काय काय होतंय आज? तेव्हा आता पंकज काका अक्षयला म्हणतो की ज्या गोष्टीसाठी तुम्ही इथे आलात ना त्याच गोष्टीसाठी मी सुद्धा इथे आलोय. आणि अक्षय म्हणतो काय? तर रागाने पंकज काका बायकोने डोक्याला लई ताप दिला असे म्हणत आता पंकज काका ताड ताड चालत येऊन पायरीवरती बसतो. आणि पुन्हा आता त्याच्या खिशातील दारूची बाटली काढून पंकज काका त्यातील एक घोट पितो. आणि ते बघून अक्षय म्हणतो की आता हे काय? पंकज म्हणतो की पहिलं प्रेम देशी देशी. आणि पंकज काका म्हणतात की किती जरी सोडायचा प्रयत्न केला ना तरी सुटत नाही. आणि बोट करत पंकज काका हसतच आता अक्षयला म्हणतात की तुमचा पण सेम प्रॉब्लेम आहे नाही का? आणि बाजूला जात अक्षय म्हणतो की नाही नाही, असं काहीच नाही, माझा प्रॉब्लेम ना जरा वेगळाच आहे. आणि अक्षय म्हणतो की मला हेच काही कळत नाही की बायकांना काही गोष्टी खरंच कळत नाही आहे का, का आपल्यासमोर त्या तशा वागता? तेव्हा पंकज काका आता खदा खदा हसू लागतो आणि हसतच आता जावई बापू असे म्हणत पंकज काका आता अक्षयजवळ येतात आणि म्हणतात की अहो जावई बापू, बायकांना सगळंच कळत असतं. पंकज म्हणतो की फक्त त्यांना आपल्या तोंडून ऐकायचं असतं. आणि पंकज म्हणतो की त्याचं काय आहे ना, हे असं असतं बाबा, आज काय तर मुरांबा मस्त झालेला आहे आणि उद्या काय तर या साडीमध्ये तू खूप सुंदर दिसते, असंच बोलणं बायकांना हवं असतं. आणि पंकज म्हणतो की नाही तर जाय डायरेक्ट तोंडावरती बोलून मोकळं व्हायचं असतं, मी तुझ्यावरती जीवापाड प्रेम करतो म्हणून. आणि पंकज म्हणतो की तुमचा काय प्रॉब्लेम आहे माहिती का जावई बापू, तुम्हाला बोलता येत नाही आणि बोलण्यासाठी तुम्हाला शब्द सापडत नाहीत. आणि त्यानंतर आता अक्षयला देखील राग येतो आणि पंकज काकाने केलेली असते ती सगळ्यात मोठी कमाल. आणि पंकज काकांनी प्रेमाची भाषा वापरून अक्षयला आता अक्षयचे प्रेम जागे केलेले असते. आणि अक्षयमध्ये आता अक्षयला शब्द नाही आहे, अक्षयकडे त्याला प्रेमाचे शब्द, प्रेमाची कबुली द्यायला तुमच्याकडे शब्द नाही आहे जावई बाप्पू, असे आता पंकज काका अक्षयला सांगत असतो. आणि अक्षयला खरोखर अक्षयच्या मनात तेच असतं, पण अक्षयची डेअरिंग होत नसते. रागाने पंकज काकाकडची दारूची बाटली घेऊन अक्षय आता टेन्शनमध्ये आणि त्याच्यामध्ये खूप दारू पितो. आणि त्यानंतर आता अक्षयला सुद्धा प्रेमाची खूप नशा चढलेली असते आणि त्याच नशेमध्ये अक्षय आता शिडी लावून वर चढतो. शिडीवरून वर चढता क्षणी इकडे अक्षय वर जाता क्षणी रमा आय्याजी मालविका आणि इरावती सगळेजण बाहेर येतात. इरावती अक्षयकडे बघते आणि म्हणते की अरे अक्षय, काय करतोय तू? आई आजीसुद्धा खूप घाबरते. रमा अक्षयला म्हणते की अहो तुम्ही काय करताय आणि वर कशाला चढता, पहिलं तुम्ही खाली उतरा. अक्षय म्हणतो की नाही नाही, मी आता खाली उतरणार नाही आणि माझं कोणी ऐकूनच घेत नाही, माझ्या मनात काय आहे नाही कोणी समजूनच घेत नाही. तर अक्षय आता पुन्हा अजून शिडीच्या वर जातो. रमा आता रागाने पंकज काकाकडे बघते आणि म्हणते की तुम्ही त्यांना दारू प्यायला दिली का? तर पंकज काका म्हणतो नाही नाही अगं रमा, मी कशाला त्यांना दारू प्यायला देतो, मी त्यांना दारू प्यायला नाही दिली, त्यांनी माझ्याकडून घेतली. आणि अक्षयला आता त्या शिडीवरून खालीसुद्धा उतरता येत नसतं आणि अक्षय वरच लटकलेला असतो. आणि त्यानंतर आता रमा कमरेला पदर खोचते आणि रमा कमरेला पदर खोचून आता स्वतः त्या शिडीवर चढून आता अक्षयला शिडीवरून खाली उतरवण्यासाठी वर जाते. तर आता रमासुद्धा वर जाताच इकडे पटकन अक्षय आता रमाला धरतो आणि रमा अक्षय आता शिडीवर असताना आकाशात आता रात्रीचा चंद्र उगून बाहेर आलेला असतो आणि त्या चंद्राकडे बघत आता अक्षय दारूच्या नशेत रमाला म्हणतो की याच चंद्राच्या साक्षीने मी तुला सांगतो की माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. अक्षय म्हणतो मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, I love you. तर इरावती मालविका खाली ते सगळं ऐकत असतात आणि बघत असतात आणि अक्षयने त्याच्या प्रेमाची कबुली आता रमाला दिलेली असते आणि पटकन आता रमाने अक्षयचे हात धरलेले असतात. तर अक्षय आता रमाला आपल्याकडे ओढतो आणि पटकन प्रेमाने रमाच्या कपाळाचा किस घेतो आणि अक्षय म्हणतो की I love you. आणि अखेर I love you ची प्रपोज करून अक्षयने रमाच्या कपाळाचा किस घेऊन रमावरचे प्रेम व्यक्त केलेले असते. आणि तो अक्षय आणि रमाच्या प्रेमाचा नजारा बघून आई आजी खूप खुश होती आणि अक्षयने रमाला प्रपोज करून रमाला प्रेमाची कबुली दिलेली असते आणि त्याच वेळेस मालविका आणि इरावतीचा चेहरा पडलेला असतो आणि रमाच्या प्रेमाची झालेली असते ती जीत. आणि इरावतीचे सगळे डाव धुळीस मिळवून अक्षयने पुन्हा एकदा आता रमाच्या प्रेमाची कबुली दिलेली असते आणि पंकज काकाने केलेली असते ती कमाल. आणि अक्षयच्या मनातील प्रेम बाहेर काढण्यासाठी पंकज काकाने अक्षयला दारू पिऊन सगळ्यात मोठं काम केलेलं असतं आणि अक्षयच्या मनातील रमाचे प्रेम आता रमासमोर आणलेलं असतं. तर कसे वाटलं रमा अक्षयचं प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.